आज आपण बोलणार आहोत रथसप्तमीबद्दल, म्हणजे जागतिक सूर्यनमस्कार दिन, ज्याला सूर्यदेवाचा जन्मदिवस म्हणून सुद्धा साजरा केला जातो. हा सण माघ महिन्यातील शुक्ल पक्षातील सप्तमी तिथीला येतो. यंदा म्हणजेच दोन हजार सव्वीसमध्ये रथसप्तमी रविवार पंचवीस जानेवारी साजरी केली जाणार आहे. या दिवशी सूर्यदेव सात घोड्यांबरोबरच रथावरून आपल्या जगाला प्रकाश आणि जीवन देत असतात. त्यामुळे हा दिवस आरोग्य, ऊर्जा, यश आणि पापमुक्तीचा दिवस असतो. या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत रथसप्तमी कधी आहे आणि ह्याचा शुभ मुहूर्त काय आहे, पूजा कशी करावी, स्नान, अर्घ्य, सूर्यनमस्कार, नैवेद्य काय द्यावं, ही खास पारंपरिक पदार्थ काय आहेत, दुधात टाकायची एकच वस्तू जी या दिवशी सूर्यदेवाला अर्पण केल्याने खूप फायदा होतो. तर पहा, जर तुम्ही सूर्यनमस्कार करत असाल, आरोग्य चांगलं राहावं असं वाटत असेल किंवा फक्त सूर्यदेवाची कृपा व्हावी असं वाटत असेल तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी माधुरी आणि स्वागत आहे तुमचं गुरुस्वामी या चॅनलवरती. पंचवीस जानेवारीला रथसप्तमी आलेली आहे आणि या दिवशी रथसप्तमीची पूजा कशी करावी, नैवेद्य काय असावा, रथसप्तमीला दूध उतू का घालवले जाते, हे सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. माघ शुक्ल पक्षातील सप्तमी म्हणजेच रथसप्तमी. या दिवशी महर्षी कश्यप व देवी आदिती यांच्या पोटी सूर्यदेवाचा जन्म झाला होता. या दिवशी सूर्यदेवांची सात घोड्यांनी ओढलेले रथावर स्वार होऊन प्रकट झालेले आहेत, म्हणून या सप्तमीला रथसप्तमी म्हणून ओळखले जाते. हा दिवस रथसप्तमी, आरोग्य सप्तमी, सूर्यसप्तमी, महासप्तमी, सूर्य जयंती या या वेगवेगळ्या नावाने ओळखले जातात. सूर्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस असतो. या दिवशी सूर्यदेवाची मनोभावे पूजा केल्याने आरोग्य आणि कीर्ती प्राप्त होते. सूर्यदेवाची पूजा केल्याने वडील व मुलगा यांच्यातील नात्यांमध्ये गोडवा राहतो अशी सुद्धा मान्यता आहे. रथसप्तमीच्या दिवशी सकाळी ब्रह्ममुहूर्तावरती उठावे, त्यानंतर स्नान करावे. स्नान करताना अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे गंगाजल अवश्य टाकावे, ज्यामुळे पवित्र नदीमध्ये स्नान केल्याने पुण्य आपल्याला प्राप्त होत असते. त्यानंतर उगवत्या सूर्याला अर्घ्य द्यावे. अर्घ्य देताना पाण्यामध्ये गंगाजल, लाल चंदन, कुंकू, हळद अशा लाल रंगाचे फुलं, तीळ टाकून आपल्याला अर्घ्य द्यायचं आहे. सूर्यदेवांना आपण जेव्हा अर्घ्य देत असतो त्यावेळेला पाणी आपल्या पायावरती पडणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. अर्घ्य देताना खाली एखादं भांडं मांडून त्यामध्ये आपण हे अर्घ्य देऊ शकता किंवा एखाद्या झाडाच्या ठिकाणी कुंडीमध्ये पाणी पडेल अशा ठिकाणी जरी आपण सूर्याला अर्घ्य दिलं तरीही चालेल. हे पाणी पायाने ओलांडले जाणार नाही याची सुद्धा आपल्याला काळजी घ्यायची आहे. सूर्यदेवांना गंध पुष्प अर्पण करायचं आहे, धूप दीपाने ववाळून घ्यायचं आहे, नैवेद्य दाखवायचा आहे आणि सूर्य नमस्कार आपल्याला करायचा आहे. नैवेद्यामध्ये आपल्याला या दिवशी खीरपुरी, पुरणपोळी अशा ज्या गोष्टी आहेत तर त्या आपण बनवू शकतो किंवा अगदी आपण खडी साखरेचा नैवेद्य सुद्धा दाखवू शकतो. या दिवशी सूर्यदेवांची बारा नावाने सूर्यनमस्कार घालावे. त्याचप्रमाणे या दिवशी खऱ्या सूर्यदेवाची आपण जशी पूजा करतो त्याचप्रमाणे रथावर बसलेले सूर्यदेवाची प्रतिमा काढून त्यांची पूजा करावी. आपण अंगणामध्ये सुद्धा अगदी हळदी कुंकवाच्या साहाय्याने किंवा रांगोळीच्या साहाय्याने सूर्यदेव हे काढू शकतो आणि या प्रतिमेची सुद्धा पूजा करू शकतो. या प्रतिमेला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. त्यानंतर फूल अर्पण करायचे आहे. धूप दीप अगरबत्ती लावून ओवाळून घ्यायचं आहे आणि नैवेद्य दाखवायचा आहे. अशी सुद्धा अगदी साधी पूजा आपण करू शकतो. या दिवसापासून सूर्यदेव आपल्या रथामध्ये बसून प्रवास करत असतात. तर हा ग्रहांचा राजा असून त्यांचे स्थान हे नवग्रहांमध्ये आहे. सूर्याच्या रथात सूर्यलोक, नक्षत्रलोक, ग्रहलोक, भूलोक, नागलोक, स्वर्गलोक आणि स्वर्गलोकांजवळील शिवलोक सात लोकांमध्ये भ्रमण करायचे सामर्थ्य आहे. रथसप्तमीपासून तापमान सुद्धा हळूहळू वाढत जाते. या दिवशी सूर्याष्टकम आणि सूर्यकवचम हे स्तोत्र भक्ती भावनाने म्हणावे असे सुद्धा सांगितले आहे. सूर्यदेवाच्या रथाला असणारे सात घोडे हे आठवड्यातील सात वार दाखवतात आणि रथाची बारा चाके जे आहेत तर ते बारा राशी दर्शवतात. या बारा राशीचे प्रतीक म्हणून देवासमोर बारा धान्य ठेवून त्या धान्याची सुद्धा या दिवशी पूजा केली जाते. या धान्यांमध्ये मग ज्वारी, बाजरी, गहू, हरभरा, तांदूळ, वाटाणा, मूग, मटकी, मसूर, मटका, घेवडा, शेंगदाणे, त्याचप्रमाणे इतर जे वस्तू असतात, जे धान्य असतात तर ते सुद्धा घेऊ शकतो. जेवढे धान्य मिळतील तेवढे धान्य आपल्याला घ्यायचे आहेत आणि एका पाटावरती आपल्याला देवघरासमोर ठेवू शकतो किंवा आपल्या बाहेर जे अंगण असतं तिथे सुद्धा आपण ही पूजा करू शकतो. तर बघा, बारा धान्य ठेवून त्यांची पूजा करू शकतो. तसेच मकर संक्रांतीला जे आपण सुगड वापरलेले आहेत तर त्यातील एक सुगड आपल्याला घ्यायचा आहे. त्याला हळदी कुंकाचं लेपन करायचं आहे. त्यावरती कुंकवाची पाच टिपके जे आहेत तर ते आपल्याला लावायचे आहेत. तर अंगणामध्ये आपण थोड्याशा गौऱ्या पेटवून त्यावरती हे सुगड ठेवून त्यामध्ये दूध जे आहे तर ते ओतले जाते आणि ते उतू जाईपर्यंत म्हणजेच अग्नीला समर्पित होईपर्यंत तिथेच ठेवलं जातं. आणि हे सर्व जेव्हा सूर्योदय होतो तर त्यावेळेला आपल्याला करायचं आहे. जर आपल्या अंगणामध्ये गौऱ्या पेटवणे शक्य नसेल तर सूर्योदयापूर्वी तुम्ही थोडा वेळ आपण हे सुगड गॅसवरती ठेवू शकतो आणि हे सुगड तापल्यानंतर त्यामध्ये आपण ज्या ठिकाणी पूजा मांडलेली आहे तर त्या पूजेच्या ठिकाणी हे सुगड ठेवून त्यामध्ये तुम्ही दूध ओतले तरीसुद्धा चालते किंवा अगदी आपण गॅसवरती सुद्धा हे दूध जे आहे तर ते उतू घालवू शकतो. एकदा का दूध उतू गेल्यानंतर त्यामध्ये हळदी कुंकू, तीळ, तांदूळ ह्या वस्तू आवर्जून टाकल्या जातात आणि सुगडमधील जे उरलेले दूध आहे तर ते सर्वांना प्रसाद म्हणून दिले जाते. नैवेद्य म्हणून आपण हे दूध जे आहे तर ते त्यामध्ये भातसुद्धा शिजवू शकतो, त्याचा प्रसाद बनवू शकतो आणि तो सर्वांनाही देऊ शकतो. रथसप्तमीच्या दिवशी हे दूध का उतू घालवले जाते तर या दिवशी सूर्याच्या किरणांमधून प्रक्षेपित होणाऱ्या तेजतत्वाच्या लहरी पृथ्वीच्या कक्षा भेदून भूतलावरती अवतरतात. जेव्हा त्याचा पृथ्वीच्या आंतरिक कक्षेत प्रवेश होतो त्याच वेळी त्या ठिकाणी असलेल्या अपकणकांशी त्यांचा संयोग घडून येतो. तेव्हा सूर्यकिरणातील तेजोवलता ग्रहण करते. हे तेजरूपी किरण आपतत्वात्मक लहरीच्या साहाय्याने प्रत्यक्ष पृथ्वीच्या वायुमंडलात प्रवेश करतात. वायुमंडलात प्रवेश करणारे किरण आकृष्ट करण्यासाठी सुगड वापरले जाते आणि ज्या गौरी आपण वापरल्या जातो त्यातून सात्विक लहरी निर्माण होतात. या सात्विक लहरींच्या माध्यमातून अग्नीने सुगड तापवले जाते. त्यावेळी दुधातून प्रक्षेपित होणाऱ्या अपतेजतत्वात्मक लहरीच्या सुगडाभोवती पारदर्शक कोश बनतो. या कोशाकडे सूर्याचे तेजोमय किरण आकृष्ट होतात आणि याचा यांच्या सानिध्यात आलेले हे दूध आपण नैवेद्य म्हणून ग्रहण केल्याने पंचप्राणांची शुद्धी होते. त्यामुळे जीवाचे तेजोबल वाढल्याने आत्मशक्ती जागृत होते. पृथ्वीरूपी घटकांचे प्रतिनिधित्व करणाऱ्या सुगडात गोवऱ्यांच्या साहाय्याने दूध तापवून त्यातून निर्माण होणारा तेज व आपलहरीचा कोश हा रथसप्तमीच्या दिवशी पृथ्वीवरती तयार होणाऱ्या वायुमंडलाशी संबंधित असतो. म्हणून या दिवशी दूध उतू घालवण्याला सुद्धा विशेष महत्त्व आहे. भगवान विष्णूंचे एक रूप म्हणजे सूर्यदेव. संपूर्ण सृष्टीला आपण तेजस्वी प्रकाशाने उजळून टाकणारे सूर्यदेव यांचा जन्म याच दिवशी झाला होता. या दिवशी सूर्याची उपासना केल्याने मिळणारे फळ हे कित्येक पटीने जास्त असते. त्याचप्रमाणे रथसप्तमीच्या दिवशी हा सिद्धप्रसाद ग्रहण करण्याचा दिवस सुद्धा मानला जातो. म्हणून आपण जे दूध उतू घालवलेले आहे तर या दुधामध्ये आपण भात शिजवू शकतो किंवा हे दूध जे आहे तर त्यामध्ये आपण प्रसाद ग्रहण करू शकतो. रथसप्तमीची एक कथा सुद्धा आहे. ती कथा अशी आहे की श्रीकृष्णाचा मुलगा श्याम याला स्वतःचा खूप अभिमान होता. एकदा दुर्वास ऋषी श्रीकृष्णास भेटण्यास आले होते. दुर्वास ऋषी हे अत्यंत रागीट स्वभावाचे होते आणि हे श्रीकृष्णाच्या मुलाला माहीत नव्हते. दुर्वास ऋषी खूप दिवसानंतर तपस्यानंतर श्रीकृष्णास भेटण्यासाठी आले होते. यांचे शरीर तपामुळे कमजोर झाले होते. जेव्हा हे पाहून श्याम त्यांना हसला. हसण्याचे कारण जेव्हा दुर्वास ऋषींना समजले तेव्हा त्यांना खूप राग आला आणि त्यांनी श्राप दिला, तुझे शरीर कुष्ठरोगी होईल. त्यांनी असा शाप दिला. अनेक वैद्यांनी चिकित्सा केली पण फायदा झालाच नाही. तेव्हा श्रीकृष्णाने त्याला सूर्याची उपासना करण्यास सांगितले. वडिलांची आज्ञा मानून श्यामने सूर्यदेवाची उपासना केली आणि काही दिवसांनी त्याचा रोग बरा झाला. म्हणून रथसप्तमीच्या दिवसाला आरोग्य सप्तमी असे सुद्धा म्हटलं जातं. या दिवशी आपण जर सूर्यदेवाची उपासना केली तर आपल्याला सुद्धा उत्तम आरोग्य प्राप्त होते. त्याचप्रमाणे जर आपल्याला काही आर्थिक समस्या असतील पैशांसंबंधित काही अडचणी असतील तर आवर्जून या दिवशी सूर्यदेवांना तांब्याच्या कलशातून आपल्याला अर्घ्य द्यायचा आहे, पाणी अर्पण करायचं आहे आणि ही अर्घ्य अर्पण करताना त्यामध्ये कुंकू, तीळ, लाल फुले हे अवश्य टाकायचे आहे. त्याचप्रमाणे या दिवशी गूळ, डाळ, गहू हे आपल्याला यथाशक्ती दान करायचं आहे. जर आपल्याला नोकरी व्यवसायामध्ये काही अडचण असेल तर एक तांब्याचा तुकडा घ्यायचा आहे, त्याचे दोन भाग करायचे आहेत. एक भाग ह्या वाहत्या पाण्यामध्ये सोडायचा आहे आणि एक तांब्याचा तुकडा जो आहे तर तो आपल्याला पाकिटात किंवा पर्समध्ये ठेवायचा आहे. यामुळे करिअरमध्ये प्रगती होते किंवा नोकरीमध्ये आपल्याला यश भेटते. तर मंडळी, हा अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओ मला तुमच्यापर्यंत शेअर करायचा होता. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि भेटू पुन्हा मंडळी आपण नवीन अशाच एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि कमेंटमध्ये नक्की सांगा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला.